जातीय दोषातून पोलीस प्रशासन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विरोध करतंय, लहूशस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांचा गंभीर आरोप. जालना शहरातील नूतन वसाहत येथील लहुजी चौकासमोरील अण्णाभाऊ साठे यांच्या चौकाच्या आजूबाजूला सुशोभीकरण करण्याची मागणी. जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे सादर केले मागण्यांचं निवेदन. जालना शहरातील नूतन वसाहत येथील लहुजी चौकासमोरील अण्णाभाऊ साठे चौकात सुशोभीकरण करण्याची मागणी लहुशस्त्र सेनेने जालना जिल्हाधिकारी आयुक्तांकडे आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान केली आहे. मागील 50 वर्षापासून नूतन वसाहत येथील लहुजी चौकासमोर अण्णाभाऊ साठे चौक उभारण्यात आलाय. उड्डाणपूल ते अंबड चौफुली दरम्यान रस्त्याचं काम करण्यासाठी हा चौक महापालिका प्रशासनाने हटवला होता. त्यानंतर रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हा चौक पुन्हा नव्याने बसवण्यात आला होता. मात्र चौकाच्या आजूबाजूला महापालिका प्रशासनाने सुशोभीकरण करण्याची गरज होती. अद्यापर्यंत जालना महापालिका प्रशासनाने चौकाच्या आजूबाजूला सुशोभीकरण केलेलं नाहीये. त्यामुळे आज लहूशस्त्र सेनेने जालना महापालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांना आपलं निवेदन सादर केलंय. जातीय दोषातून पोलीस प्रशासन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला विरोध करते असा गंभीर आरोप लहू शस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजूबाबा गायकवाड यांनी केलाय. या निवेदनावर श्याम सराटे, महेश जाधव, यवन महापुरे, विकी लोंढे, नीरज भालेराव, लखन धोत्रे, आकाश लोंढे, गणेश कांबळे, युवराज घाटुळे, महेश जाधव, गणेश कात्रे आदींच्या स्वाक्षऱ्या.
आयुक्त महानगरपालिकेला काय निवेदन दिलेले?
गेल्या 50 वर्षापासून नूतन वसाहत जालना या ठिकाणी लहुजी साळवे प्रवेशद्वारसमोर लहुजी चौक म्हणून एक मातंग समाजाची अस्मिता असलेला चौक या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. 50 वर्ष होऊन गेले, पण मात्र काही कारणास्तव जो नवीन रोड बनला तिथला चौक रोडच्या कामानिमित्त हटवण्यात आला आणि नव्यानं महानगरपालिकेने त्या ठिकाणी नवीन चौक तयार करून त्या चौकाचं सुशोभीकरण करायला पाहिजे, ते महापालिकेने केलं नाही. म्हणून आम्ही आमच्या समाजाच्या वतीने वर्गणी देणगी तयार जमा करून आणि त्या ठिकाणी कुंडी आणली आणि कुंडी आणल्याच्या नंतर या जिल्ह्याचं जे पोलीस प्रशासन आहे, मला तरी असं वाटतंय की या अण्णाभाऊ साठेच्या विरोधात अदर समाजाच्या लोकांपेक्षा पोलीस प्रशासनच जास्त विरोधात आहे असं मला एक शंका निर्माण झाली. काल परवाचा विषय आहे, सातेफळ येथे जाफराबाद तालुक्यामध्ये सातेफळ नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचा पूर्णकृती पुतळा बसवला. त्या ठिकाणी गावातील ग्रामपंचायतचा कुठलाही आक्षेप नसताना पण मात्र तिथं सगळ्यात मोठा आक्षेप मला पोलीस प्रशासनाचा वाटला. सगळ्यात जास्त दुर्दैवाची गोष्ट हीच आहे की मग पोलीस प्रशासन हे सुव्यवस्था राखण्याचं काम करतं का बिघडवण्याचं काम करू राहिले हेच मला कळणार नाही. त्यातलाच एक प्रकार घनसावंगी तालुक्यामध्ये तीर्थपुरी येथे एक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचा पुतळा उभारण्यात आला. त्या ठिकाणी पण सुद्धा पोलीस प्रशासन जास्त इंटरेस्टेड आहे आणि मला तरी वाटतंय की या महापुरुषाच्या विरोधात इथलं जे पोलीस प्रशासनच आहे असं आणि जाणीव बुजून आणि हेतू पुरस्कृत आणि जातीय दोषातून पोलीस प्रशासन या महापुरुषाच्या पुतळ्याला विरोध करत आहे. आता तुम्ही तुमच्या आमच्या डोळ्यासमोरचा विषय आहे की आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये किती अनधिकृत पुतळे आहे. मग इथलं हे पोलीस प्रशासनानं ते पण बघायला पाहिजे, जे अनधिकृत पुतळे ते काढायला पाहिजे का एकमेव अण्णाभाऊ साठे हे दलित समाजाचे आहे आणि मातंग समाजाचे असल्यामुळं मुद्दामून जातीय दोषातून इथलं प्रशासन, इथलं जे महानगरपालिका असं हे लोक मुद्दामून करतात का काय याच्यावर आमच्या समाजाची एक शंका तयार झाली आहे. आणि ज्या वातावरण खराब करण्याचं तरी काम मला असं वाटतंय की इथलं जिल्ह्याचं पोलीस प्रशासन करतंय असं माझं शंका आहे.
का नाव आपलं?
मी संजूबाबा गायकवाड, लहू शस्त्र सेनेचा संस्थापक अध्यक्ष, जालना.